दत्त जयंती साजरी झाली कुठं? अमेरिकेत. आणि मला तिथं दत्ताचं दर्शन झालं, तर इथलं होईल का? तर आणायचं त्यावेळेस ते इथंच होते. मग त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि त्याला दर्शन दिलं अमेरिकेत. म्हणजे ही कशी विज्ञानाची किमया आहे. आज जगामध्ये लोक.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज महाधिपत्यमयं समन्तपर्यायि स्यात् सार्वभौमः सार्वायुष्य अन्तादा परार्धात पृथ्व्यै समुद्रपर्यन्ताया एकराळीति तदपेशे श्लोको विदितो मरुताः परिवेष्टारो मरुतस्यावसने गृहे आवीक्षिप्तस्य कामप्रे विश्वे देवाः सभासदिति. ॐ एकदन्ताय विद्महे.